नमस्कार, Mahesh Digital YouTube प्लॅटफॉर्मवर सर्वांचं स्वागत. आज आपण बी एम सीच म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार चोवीस अंतर्गत जे कार्यकारी सहाय्यक या पदावर एक हजार आठशे सेहेचाळीस जागा भरणे आहे गव्हर्नमेंटला, त्याची परीक्षा पद्धती आणि अभ्यासक्रम याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. आशा करतो की सरकारच्या गव्हर्नमेंटच्या सर्व अटी शर्ती मान्य करून तुम्ही सर्व कागदपत्रे व परीक्षा फॉर्म एकदम अचूक पद्धतीने भरला असेल. आणि आता ते अचूक पद्धतीने भरल्याच्या नंतर आता तुम्हाला अभ्यास करायचा वेळ आहे. अभ्यास करण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे परीक्षेची परीक्षा पद्धती आणि अभ्यासक्रम असणे गरजेचं आहे. आता तो अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धतीमध्ये तुमची परीक्षा नेमकी कशी होणार, किती मिनिटाची होणार, त्याला किती किती कोणते कोणते सब्जेक्ट असणार आणि त्या प्रत्येक सब्जेक्टचे कोणते कोणते टॉपिकचे तुम्हाला अभ्यास करावा लागणार, ही सर्व हे सर्व गोष्टी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम आपण एक्झामचा पॅटर्न पाहू. एक्झाममध्ये तुम्हाला कोणते कोणते सब्जेक्ट आणि किती किती मार्काला विचारले जाणार आहेत. तर तो सर्वप्रथम तुम्हाला मराठी ग्रामर असणार आहे. मराठी व्याकरण हे तुम्हाला पंचवीस क्वेश्चन असणार आहे, तर टोटल पन्नास मार्कसाठी, म्हणजे एक क्वेश्चन तुमचा दोन मार्कला असणार आहे. इंग्लिश ग्रामर आहे पंचवीस क्वेश्चन पंचवीस पन्नास मार्क सेम. जनरल नॉलेज म्हणजे जे के जी एस पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क. त्याच्यानंतर इंटलेक्च्युअल टेस्ट म्हणजे त्याच्यात गणित बुद्धिमत्ता समावेश होतो, त्याचे पंचवीस क्वेश्चन आणि पन्नास मार्क. टोटल तुमचे शंभर क्वेश्चनचा पेपर असणार आहे आणि दोनशे मार्कसाठी असणार आहे. टोटल तुम्हाला टाइम ड्युरेशन हा शंभर मिनिटाचा दिला जाणार आहे पेपर सॉल्व्ह करण्यासाठी. त्याच्यानंतर परत एक्झाम पॅटर्नचाच विषय आहे. त्याच्यात तुम तुमची जी एक्झाम आहे ती चार ग्रुपमध्ये होणार आहे. Group A, group B, group C, group D. आता तुमचा एकदा पेपर सुरू झाल्याच्या नंतर तुम्हाला ए, बी, सी आणि डी असे चार ग्रुप तुमच्यासमोर येणार आहेत. वन बाय वन तुम्हाला ते ग्रुप काय करायचे तर सॉल्व्ह करायचे आहेत. आता प्रत्येक ग्रुपमध्ये क्वेश्चनची संख्या वेगवेगळी आहे. आता ग्रुप एफमध्ये तुम्हाला मराठीचे सहा क्वेश्चन येणार आहेत, इंग्लिशचे सहा क्वेश्चन येणार आहेत, जनरल नॉलेजचे सहा क्वेश्चन येणार आहेत, इंटलेक्च्युअल टेस्टचे सात क्वेश्चन येणार आहेत. असे टोटल ग्रुप एमध्ये पंचवीस क्वेश्चन तुम्हाला पंचवीस मिनिटात सॉल्व्ह करायचे आहेत. त्याच्यानंतर ग्रुप बी सुरू होणार आहे. ग्रुप बीमध्ये मराठीचे सहा, इंग्लिशचे सहा, जनरल नॉलेजचे सात, इंटलेक्च्युअल टेस्टचे सहा, असे पंचवीस क्वेश्चन पंचवीस मिनिटात सॉल्व्ह करायचे. त्याच्यानंतर तुमचा ग्रुप सी सुरू होणार आहे. ग्रुप सीमध्ये तुम्हाला मराठी सहा क्वेश्चन, इंग्लिश सात क्वेश्चन, जनरल नॉलेज सहा क्वेश्चन, इंटलेक्च्युअल टेस्ट सात सहा क्वेश्चन आणि असेच ग्रुप सीमध्ये टोटल पंचवीस क्वेश्चन पंचवीस मिनिट. त्याच पद्धतीने तुम्हाला ग्रुप डीमध्ये सात क्वेश्चन मराठी, सहा क्वेश्चन इंग्लिश, सहा question G K G S, जनरल नॉलेज आणि सहा क्वेश्चन इंटलेक्च्युअल टेस्ट, असे पंचवीस क्वेश्चन पंचवीस मिनिट अशा पद्धतीने तुमचा पेपर होणार आहे. त्याच्यानंतर आता हे प्र पेपरमध्ये प्रत्येक सब्जेक्टसाठी नेमके मराठीत कोणते टॉपिक येणार, इंग्लिशमध्ये कोणते टॉपिक येणार, जनरल नॉलेजमध्ये कोणते, इंटले इंटलेक्च्युअल टेस्टमध्ये नेमके तुम्हाला कोणकोणत्या टॉपिकवर अभ्यास करावा लागणार आहे ते टॉपिक मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. चला तर B M C clerk syllabus दोन हजार चोवीस मराठी लँग्वेज आणि ग्रामर, त्यात तुम्हाला अलंकारिक शब्द, क्रियापद, मराठी वर्णमाला, नाम, सर्वनाम, लिंग, त्याच्यानंतर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, प्रयोग, वाक्प्रचार, वचन, विशेषण, संधी, काळ, समास आणि म्हणी या सर्व टॉपिकचा तुम्हाला बारकाईनं अभ्यास करावा लागणार आहे. त्याशिवाय तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकत नाही. त्याच्यानंतर आपल्याला आता इंग्लिशचा सिलेबस पाहायचा आहे. इंग्लिशमध्ये तुम्हाला रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, त्याच्यानंतर error detection, sentence correction, parajumble, fill in the blanks, cloze cloze test, sentence improvement, paragraph sentence आणि कम्प्लिशन या सर्व टॉपिकचा इंग्लिशमध्ये तुम्हाला इंग्लिश ग्रामरमध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जनरल नॉलेज, जनरल नॉलेजमध्ये तुम्हाला national current affair, international current affair, history, geography, polity, literature, economics, computer knowledge, स्पोर्टविषयी माहिती, सायन्स अँड टेक्नॉलॉजी या सर्व विषयाचा अभ्यास तुम्हाला जनरल नॉलेज म्हणजे म्हणजे जे के जी एसमध्ये करावं लागणार आहे. त्यानंतर इंटलेक्च्युअल टेस्ट म्हणजेच गणित बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला verbal and non verbal reasoning, त्याच्यानंतर distance, direction, blood relation, syllogism, alphabet series, word arrangement, classification, analogy, coding decoding, reas reasonation, data interpretation असे एवढे टॉपिक तुम्हाला इंटलेक्च्युअल टेस्टमध्ये काय करायचे तर प्रिपेअर करायचे तर अशा पद्धतीनं हा तुमचा काय सिलेबस आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा जो इंग्लिशचा ग्रुप आहे, इंग्लिशचे ग्रुप इंग्लिशचे क्वेश्चन तुम्हाला फक्त इंग्लिशमधून येणार, बाकीचे सर्व विषयाचे क्वेश्चन हे तुम्हाला मराठी किंवा हिंदी तुमची जी लँग रिजनल लँग्वेजमध्ये तुम्ही घेऊ शकता, हिंदीमध्ये घेऊ शकता किंवा मराठीमध्ये घेऊ शकता. फक्त इंग्लिशचे जे क्वेश्चन येतं हे तुम्हाला इंग्लिशमधूनच सोडावे लागतील. अशा पद्धतीने आपण आज बी एम सी म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेचा जो सिलेबस आहे, अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धती याचा व्हिडिओ थोडक्यात तयार केलेला आहे. आशा करतो या व्हिडिओचा तुम्हाला लाभ होईल.
आता हा व्हिडिओ तुम्ही काय करायचा आहे, मस्त आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकणार आहे. त्यासाठी बेल आयकॉन जे ते तुम्ही ऑन करून ठेवायचं आहे, जेणेकरून मी जे जे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.